नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, संपूर्ण देश स्वातंत्र्याचा वर्धापन दिनाच्या उत्साहात मग्न झाला आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या वर्धापना दिनानिमित्त मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. म्हणजेच मला माझे विचार तुमच्यासमोर मांडण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. देशातील जनतेला ब्रिटिश राजवटीतून मुक्त करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव, जवाहरलाल नेहरू, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक यासारख्या अनेक क्रांतिकारकांचा या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग होता. या महान क्रांतिकारकांच्या आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण करण्याचा आणि त्यांना आदरांजली वाहण्याचा हा दिवस आहे. दरवर्षी 15 ऑगस्ट येतो आणि आपण स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र राहू ही भावना आपल्या हृदयात आणि मनात जागृत होते. हा सर्वात मोठा राष्ट्रीय सण राष्ट्र आणि राष्ट्रीयत्वाचा स्फुरण निर्माण करणारा असतो. वर्षभरात राष्ट्राने काय गमावले आणि काय मिळवले याचा हिशोब या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावरून पंतप्रधान सांगत असतात. भारत मातेसाठी आणि भारताच्या स्वतंत्र सत्तेसाठी कर्तव्याची भावना या निमित्ताने जागृत होते. हा खास दिवस दिनानिमित्त राष्ट्रध्वजापुढे नतमस्तक होऊया आणि राष्ट्राच्या कल्याणासाठी संकल्प घेऊया. देशाच्या विकासासाठी, सुरक्षेसाठी आणि देशवासियांच्या कल्याणासाठी सदैव समर्पित राहण्याची शपथ घेऊया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण मराठी भाषण स्वातंत्र्य दिनानिमित्त पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.